नवापूर तालुक्यातील मौजे नावली येथील रेशन दुकानदार यांचे भोंगळ कारभार ग्रामस्थ आणि पुरवठा विभाग यांच्या निदर्शनास आल्यानं त्यांना दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पुरवठा अधिकारी नंदुरबार यांनी निलंबित केल्याचं पत्र फतेसिंग नुरजी वळवी रास्त दुकानदार नावली तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार यांना तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश मिसाळ जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी निलंबित केलं आहे तर या जिल्हाधिकारी मॅडम यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली त्या चर्चेत रेशनधारकांना वेळेवर आणि सर्वांना योग्य असं रेशन भेटेल पुढे त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून निर्देश दिले लौकर की यांच्या समस्यांवर तात्काळ चौकशी करून कारवाई करावी आणि नवीन रास्त दुकानदार यांची नेमणूक लवकरात लवकर करण्यात येईल त्यांनी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसा यांना भेटून बाकी समस्यांसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली आहे जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दोन दिवसात सर्व समस्यांचे निरासन करू अशी ग्वाही देण्यात आली आहे तुमच्या नावली गावात तीस चाळीस लोकांना रेशन भेटत नव्हतं म्हणून आम्ही ते मागणी करायला आलो होतं आणि आमच्या गावाच्या समस्या त्यांनी सोडवण्यासाठी आलं होतं पण पुरवठाधिकाऱ्याने आम्हाला असे आश्वासन दिले की जे तुमच्या गावात जे लोकांना रेशन भेटत नाही ना ते आम्ही अक्टोबरपासून देऊ असं त्यांनी सांगितलं असं आश्वासन दिलं आणि ज्यांचे ज्यांना भेटत नाही ना त्यांचे आम्हाला दोन दिवसात यादी द्या आम्ही ते यादीनुसार तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात पुरवठा करू रेशन दुकानदार नावले येथील व ग्रामस्थ तरी चेंज लोकांना असण भेटत नव्हतं त्यानिमित्ताने आम्ही रेशन मिळण्यासाठी आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारीकडे नंदुरबार जिल्ह्यात आलो होतो आणि पुरवठा अधिकाऱ्याने आम्हाला स्थित करण्यात आलं की ज्यांचं रेशन बंद आहे त्यांनी ऑनलाईन ज्यांचे पण नावे आहेत त्यांना भेटत नाही त्यांनी एक यादी मागवली तुमचं काम दोन दिवसात पुढच्या महिन्यापासून तुम्हाला राशन भेटेल असं आश्वासन देण्यात आला आम्हाला तरी सर्व ग्रामस्थांना ही गोष्ट मंजुरी आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी प्रतीक पाटील खांडबरा नवापूर